नमस्कार, आम्ही सध्या प्रचार करत आहोत शिवसेना शिंदे गटाचा. एकनाथ शिंदेची सर्वप्रथम ही संकल्पना होती की लाडकी बहीण योजना, त्यामुळे सख्या लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ हे आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत आणि याचा परिणाम म्हणून आम्हाला महिला खूप छान प्रतिसाद देत आहेत. आम्ही प्रत्येक महिलेच्या दारात गेल्यानंतर त्या आम्हाला अवश्य आणि आवर्जून सांगत असतात की आम्हाला लाडक्या बहिणीचा हप्ता मिळत आहे, त्यामुळे त्या सर्व महिला आनंदी आहेत.
कसा प्रतिसाद मिळतो महिलांचा तुम्हाला?
महिलांचा खूप छान आणि मोठ्या प्रमाणात आम्हाला प्रतिसाद मिळत आहे.
काय सांगाल महिलांना की काय केलं पाहिजे निवडणुकीत?
आम्ही महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी सहकार्य करणार आहोत आणि महिला सुरक्षितता ही एक सध्या मुद्दा आहे, त्यासाठी महिलांसाठी सुरक्षिततेसाठी जेवढे काही करता येईल त्याच्यासाठी आम्ही सक्रिय होणार आहोत. आणि आम्ही राजकारणापुरतंच सक्रिय न होता 12ही महिने महिलांसाठी सक्रिय असतो, हे सर्व महिलांना माहीत आहे. त्यामुळे महिलांनी मतदान करताना जी महिला आपल्या हाकेला येईल या विचार करून मतदान करावं असं मी महिलांना सांगू इच्छिते.
उंब्रज ग्रामपंचायतीमध्ये सदस्य म्हणून तुम्ही काम करताय, आता पंचायत समितीची निवडणूक लढवताय, एकूण प्रतिसाद कसा आहे तुम्हाला लोकांचा?
याच्या अगोदर ग्रामपंचायतीमध्ये महिलांसाठी आम्ही अनेक कार्यक्रम घेतले आहेत, अनेक योजना राबवल्या आहेत, त्यामुळे महिलांचा प्रतिसाद खरंच खूप छान मिळत आहे आणि आम्हाला ही पंचायत समितीसाठी संधी उपलब्ध करून दिली आहे, त्यामुळे आम्ही आमच्या पक्षाचे मनापासून आभार मानतो.